नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांचा स्वभाव, त्यांचे गुण, दोष, आयुष्यात नेहमी घडणाऱ्या घटना आणि त्यांचे खास वैशिष्ट्य. होय, कारण मेष राशीसोबत काही गोष्टी नेहमीच घडत असतात. मित्रांनो, मेष राशीचा स्वामी हा मंगळ आहे. मंगळ म्हणजे ऊर्जेचा, धैर्याचा आणि जोशाचा ग्रह. ही राशी अग्नितत्वाची आहे, म्हणून या राशीचे लोक नेहमी धडाडीचे, पुढाकार घेणारे आणि ऊर्जेने भरलेले असतात. त्यांचा विचार वेगवान, निर्णय घेण्याची क्षमता झपाट्याने असते आणि स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द त्यांच्यात खूप असते. मित्रांनो, म्हणूनच म्हणतात, जिथे मेष राशीचा माणूस असेल तिथे धाडस नक्की असेल. आता मेष राशीच्या स्वभावात काही गोष्टी दिसून येतात. पहिलं म्हणजे धडाडी आणि नेतृत्व. मेष राशीचे लोक नेहमी पुढे असतात. कोणत्याही कामात मी करतो, मी सांभाळतो असं म्हणणारे लोक बहुधा हे मेष राशीचेच असतात. त्यांच्यात नैसर्गिक लीडरशिप असते. दुसरं, पटकन राग आणि पटकन शांत. हो, हे आहे त्यांचे खास वैशिष्ट्य. मंगळाचा प्रभाव असल्यामुळे लहान सहान गोष्टींवर ते चिडतात, पण त्यांचा राग फार काळ टिकत नाही. काही मिनिटात ते पुन्हा हसतमुख होतात. तिसरं, स्पर्धा आणि जिंकण्याची जिद्द. मेष राशीला स्पर्धा आवडते. ते नेहमीच जिंकायचे ठरवतात आणि पूर्ण ताकदीने प्रयत्न करतात. त्यांचा हा स्वभाव त्यांना करिअरमध्ये खूप पुढे नेतो. चौथं, अचानक निर्णय घेण्याची प्रवृत्ती. त्यांना वेळ वाया घालवायला अजिबात आवडत नाही. पटकन निर्णय घेणं, लगेच कृती करणं हा त्यांचा स्वभाव असतो. यामुळे ते अनेकदा यशस्वी होतात, पण कधीकधी चुकीचे निर्णय घेऊन अडचणीत सुद्धा येतात. पाचवं, मित्रांमध्ये लाडके. मेष राशीचे लोक मनमोकळे असतात. मित्रांना मदत करायला नेहमी तयार असतात. त्यामुळे ते ग्रुपमधले हिरो असतात. मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही घटना ह्या घडत असतात. त्या म्हणजे मेष राशीच्या लोकांना नेहमी काहीतरी नवीन संधी मिळते. त्यांच्या जोश, मेहनत आणि पुढे जाण्याची वृत्ती यामुळे ते करिअरमध्ये झपाट्याने प्रगती करतात. प्रेमामध्ये ते खूप भावूक आणि प्रामाणिक असतात. एकदा मनापासून कुणाला स्वीकारलं तर पूर्ण आयुष्यभर त्याचं नातं टिकवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांचा उग्र स्वभाव कधीकधी नात्यात वाद निर्माण करतो आणि मग पुढे जाऊन त्यांना काही काही गोष्टींवर पश्चाताप देखील होतो.
मेष राशीचे लोक कुटुंबात महत्त्वाची भूमिका निभावतात. ते घरात निर्णय घेणारे, मार्गदर्शन करणारे असतात. समाजातही त्यांचं नाव, मान मर्ताप पटकन वाढतो. मेष राशीचे लोक नेहमी मेहनती असतात. त्यांना पैसा पटकन मिळतो, पण ते खर्चही पटकन करतात. त्यामुळे त्यांना नेहमी सेव्हिंग शिकणं गरजेचं असतं. मेष राशीचे दोष आणि त्यांची काही शिकवण, जसं की त्यांचा रागीट स्वभाव असतो आणि हा स्वभाव त्यांचं नुकसान करतो. कधी कधी ते उतावळेपणात येतात. निर्णय पटकन घेतल्यामुळे काही वेळा चुकीचं पाऊल पडतं, चुकीचे निर्णय घेतले जातात. अहंकारामुळे कधी कधी स्वतःला जास्त मेहनत किंवा महत्त्व देण्याची प्रवृत्ती त्यांची असते. पण मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर जर त्यांनी संयम ठेवला तर मेष राशीच्या लोकांना आयुष्यात यश मिळायलाच हवं. म्हणूनच म्हणतात, मेष राशीसोबत काही गोष्टी नेहमीच घडतात. धाडस, मेहनत, पुढे जाण्याची जिद्द आणि आयुष्याला वेगळ्या पद्धतीने जगण्याची वृद्धी ही त्यांची खरी ताकद आहे. जर तुम्हीही मेष राशीचे असाल तर स्वतःला या खास गुणांचा उपयोग नक्की करून घ्या आणि काही दोष तुमच्यात छोटे मोठे असतील तर त्यावर नियंत्रण नक्की मिळवून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.